नमस्कार नमस्कार दादा, नमस्कार, धन्यवाद लाईक केल्याबद्दल धन्यवाद. काय चाललंय असे दादा? खूप दिवसांनी आगमन झालं तुमचं. अ, चहा झाला हो, चहा झाला, आता जेवणाची तयारी चालू आहे. तुमचा झाला का चहा? तुमचा चहा झाला का?
घरी आहेत का? असं का? पाऊस आहे का तिकडे पाऊस? आम्हाला झाला बाप्पा. चाय पितो असं का? चहा पिऊ राहिले का? पाऊस झाला तुम्हाला पाऊस? कैसे हो अंकल? अंकल हम बहुत बढ़िया, आप कैसे हो? हम बहुत अच्छा है, बहुत बढ़िया है, आप कैसे हो? पाऊस आहे थोडा हो आमच्याकडे भरपूर आभाळ आला तर पाऊस नाही आला. पाऊस नाही आला आमच्याकडे पण आभाळ भरपूर होतं. मैं मैं बढ़िया. अच्छा, क्या करते हो भाई? क्या करते हो आप? कहाँ से बोल रहे हो? राकेश मते राजेंद्र भाऊ नमस्कार, लाईक डन. धन्यवाद राकेश दादा, धन्यवाद. मी हसलो तुम्ही पण हसायला पाहिजे. बरोबर. मी हसलो तुम्ही पण हसायला पाहिजे. आशिष दादा म्हणतायत राकेश दादा नमस्कार. राकेश दादा म्हणतात शुभ संध्याकाळ सर्वांना. आशिष भाऊ नमस्कार राकेश दादा म्हणतायत. राकेश दादा काय चाललंय तुमचं? राजेंद्र भाऊ तुमच्या व्हिडिओला कमेंट केला आहे, छान व्हिडिओ आहे. धन्यवाद धन्यवाद राकेश दादा, असा सपोर्ट राहू द्या. राकेश दादा कुठून बोलताय तुम्ही? नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. यांनी हॅलो म्हटले. दाजी नमस्कार, दाजी नमस्कार. झाला का चहा? काय चाललंय दाजी तुमचं? सीसीवरून खाली या आणि कमेंट करा पटापट. हो ना, कमेंट नाही करीत जास्त. ताई म्हणतायत, ताई म्हणतायत नमस्कार राजेंद्र दादा. काय की ताईचे खूप दिवसांनी आगमन झालं लाईव्हवर. दीपाताई नमस्कार. काय मुंबई, मी मुंबईकर आहे आणि कोकणकर आहे असं का? बर बर बर. दीपाताई म्हणतात आशिष दादा नमस्कार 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 ताई नमस्कार. काय चाललंय ताई वा शेतात काम मग? राकेश दादा म्हणतात दीपाताई तुम्ही कसे आहात काय की?
आमचे दादा आले आहेत, किशोर दादा नमस्कार. नमस्कार किशोर दादा, काय चाललंय तुमचं? झाला का चहा पाणी? लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. तुमचा अमूल्य वेळ आमच्यासाठी दिला त्याबद्दल धन्यवाद किशोर दादा. राकेश दादा मुंबईचे फेमस माणूस आहेत असं का? धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल राकेश दादा, तुम्ही पण फेमस माणूस आहे तुम्ही बी. चहा घेतला आहे तुम्ही? हो, आम्ही घेतला चहा. आता जेवणाच्या तयारीत आहेत आम्ही, जेवण बनवायचं चालू आहे. दीपाताई म्हणतात मी मस्त राकेश दादा. काय की काय की काय की काय कळना बाबा मला, काय काय की. राकेश दादा काय की म्हणतायत, ताई काय की म्हणतायत. दीपाताई धन्यवाद, फेमस तुम्ही आहे हो. काय की काय की. किशोर दादा नमस्कार. किशोर दादा काय चाललंय तुमचं काम? काय चाललंय आता? एडिटिंग चालू आहे का? चांगलं तळलं का? दीपाताई हसतायत राकेश दादा. राकेश दादा म्हणतात राजेंद्र भाऊ आमचा तो दीपाताईचा फेमस आहे डायलॉग. <laughs> असं का? काय की डायलॉग फेमस आहे का तुमचा? हो, तिकडं ताईच्या दीपाताईच्या त्यांच्या तिकडं काय की म्हणते तर काय की प्रत्येक शब्दाला काय की असतं त्यांचं. मी फिरलेलो आहे त्यांच्या भागामध्ये. दीपाताई अमेरिकेला गेले, आम्ही मुंबईलाच राहिलो. <laughs> अमेरिकेला नाही हो, अमेरिकेला कुठे गेल्या त्या? शेतकरी येतात, आम्ही सगळं सर्वजण शेतकरी येत. आमचं कसं जाणं होतंय अमेरिकेला. ताई म्हणतात मग काय वातावरण आहे तुमच्याकडं राकेश दादा? आमच्याकडं पाऊस सुरू आहे. हो, बुरबुर चालू आहे आमच्याकडं पण. ताई म्हणतात राजेंद्र दादा पाऊस आहे का नाही? थोडं थोडं बुरबुर चालू आहे, बारीक पाऊस चालू आहे आमच्या इकडं पण, जादा नाही. दीपाताई आमच्याकडे पण पावसासारखं वातावरण झालं पण पाऊस नाही पडला. वातावरण सगळीकडेच आहे अख्ख्या महाराष्ट्रात.
आमचे दादा किशोर दादा म्हणतात काय काम चालू आहे? काम काय नाही दादा, घराचं काम चालू आहे थोडं आणि शेतातले उरकलेत काम. आता घराचं काम चालू केलं आहे, घराचं काम झालं आता चालू, बरंच झालं आता, गट लेवल झालाय. दादा तुमचं काय चाललंय किशोर दादा काम? आमच्या दादाचा फोन झाला का नाही? राकेश दादा म्हणतात दीपाताई माझी लाईव्ह रात्री नऊ वाजता असते, या टाईम भेटल्यावर. जपान फिरून ताई म्हणतात जपान फिरून आले. राकेश दादा अमेरिका फिरले. दादा आता जर्मनीचा दौरा करायचा आहे. राकेश दादाला काही आता जर्मनीचा दौरा आहे का? दादा म्हणतात बरं चालू द्या मग. बरं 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 किशोर दादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. तुम्ही तुमचा अमूल्य वेळ खर्च करून लाईव्ह आला त्याबद्दल धन्यवाद. येतो मी. बरं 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 जा दादा. जमलं तर नक्की भेट देईन राकेश दादा. हो आता जर्मनीला गेल्यावर कशाचे भेटतायत ते इतक्या लांब.
हे पाणी चालू पाणी असेल काही नाही.
राकेश दादा म्हणतात दीपाताई आम्ही मुंबईमध्ये बसून वडापाव खात बसलो आहे काय की.
पाणीच नव्हतं राहिलं. हे ह्या ड्रामात
वा मुंबईचा वडापाव एकच नंबर.
ते हा हे अलीकडे ड्रमातलं टाकीतलंच पाणी ते पलीकडे नाही पेले मी.
हे होय.
हा हे मोगा पेलते ना, हे टाकीतलंच लागलं मला. पलीकड्यातलं नाही पेले मी.
किशोर दादा काय करतात थांबा की जरा.
हे त्यांना भरून दिला असतो वाटतं मी.
दीपाताई म्हणतात किशोर दादा काय करतात थांबा की जरा. आमचे जयराम दादा आले तर जय हरी जय हरी
कायचं काय टाक मग टाकीत
हलकं पाणी आहे.
जय हरी जयराम दादा.
पाणीच नव्हतं राहिलं मग
काय चाललंय तुमचं बाकी?
पाणी नव्हतं राहिलं.
जेवण झालं का नाही? चहा पाणी?
दोन्ही ते
तुम्हाला देऊ का मामा जेवायला?
जेवण खा.
राकेश दादा म्हणतात राजेंद्र भाऊ आमची मोठी यूट्यूब फॅमिली होती, आम्ही सर्वांना असंच हसवत होतो.
तुम्हाला देऊ का? थांबायचं.
हो माहिती आहे मला, ताईंची यूट्यूब फॅमिली एकदम जबरदस्त आहे, त्यांची लाईव्ह एकदम एक नंबर होत असते. मी त्यांच्या लाईव्हला पहिले न्यायचो, पण आता थोडं घरात काम चालू असल्यामुळं लाईव्ह घेत नाही आणि जाणं होत नाही मला कोणाच्या लाईव्हला. जयराम दादा म्हणतात जेवण नाही अजून, तुमचं झालं का जेवण? नाही आमचं करायचं आहे जेवण, आता चालू आहे जेवणाची तयारी.